भाजप आणि शिवसेनेची आज दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. आज रात्री नवीन महाराष्ट्र सदनामध्ये ही बैठक होणार आहे. अमित साटम आणि राहुल शेवाळे यांची चर्चा होणार आहे. बीएमसीमध्ये कोणती पदं दिली जाणार यावरही चर्चा होणार आहे.
ही तडजोड करण्याचा काही प्रश्नच नाही, कारण महायुतीला एकशे अठरा जागा मिळालेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून एकशे अठरा जागांवरती म्हणजे हाफवे मार्कपेक्षा चार जागा जास्त आम्हाला मिळाल्या असून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपाईची महायुती भक्कम आहे. आमच्यामध्ये खूप चांगला संवाद सुरू आहे. आम्ही गेल्या दोन दिवसामध्ये गटस्थापना, गटाचं रजिस्ट्रेशन अशा विविध विषयांवरती आपापसामध्ये चर्चासुद्धा या निमित्तानं केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई महायुतीच्या एकशे अठरा नगरसेवकांपैकी एक नगरसेवक किंवा नगरसेविका जसं आरक्षण असेल तसं मुंबईच्या महापौरपदी विराजमान होणार आहे.
मुंबईचा महापौर दिल्लीतून ठरवला जाईल, आधीच सांगितलेलं असं राऊत म्हणतायत. तर महापौर पदासाठी शिंदेच्या नेत्यांना दिल्लीत चकरा माराव्या लागतायत असं म्हणत राऊतांनी शेवाळेंच्या दौऱ्यावरून टोला लगावला. दिल्लीतून मुंबईचा महापौर ठरणं हा महाराष्ट्राचा अपमान असल्याचंही राऊत म्हणतायत. दरम्यान राहुल शेवाळेंच्या दिल्ली दौऱ्यावरून राऊतांनी ही टीका केली.
मी तुम्हाला कालच म्हणालो ना, मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाव्या मारल्या जात आहेत म्हणून. तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल. हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं. म्हणजे म्हणजे दिल्लीचा मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहांच्या पायाशी बसावं लागतंय. मी वारंवार सांगतोय, महापौर मुंबईचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चकरा माराव्या लागत आहेत. हाच महाराष्ट्राचा अपमान आहे.